मित्रांनो नमस्कार, मी विजय आणि आपण पाहताय आपलं बोल की भावा हे मराठमोळं युट्यूब चॅनेल. चॅनलवरती नवीन असाल, पहिल्यांदा व्हिडिओ पाहत असाल तर चॅनेल आपलं लागलीच सबस्क्राईब करून ठेवा. मी ज्या पण काही व्हिडिओ पाठवणार आहे तर नोटिफिकेशन तर्फे तुमच्यापर्यंत पोहोचतील. मित्रांनो, आजचा विषय खूप महत्त्वाचा आहे आणि शेवटपर्यंत बघा, खूप चांगली माहिती मी तुमच्यासोबत घेऊन येणार घेऊन आलोय, शेअर करतोय. सो पहिल्यांदा नवीन असाल चॅनलवरती, चॅनल अपडेटमध्ये ठेवा, चॅनलला व्हिजिट देत चला आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी नेहमी आपलं चॅनल अपडेटमध्ये सबस्क्राईबमध्ये करून ठेवा. तर मित्रांनो, आपण संतोष देशमुख हत्याकांड प्रकरणाला आज तीन महिने कंप्लीट झाले. नऊ डिसेंबरला झालेले हे प्रकरण आज नऊ मार्चला तीन महिने पूर्ण झाले, परंतु तीन महिने झाले तरी अजूनही या यातल्या आरोपींना फाशीची शिक्षा झालेली नाही. फास्ट ट्रॅकवरती हे प्रकरण घेण्याची राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी फडणवीसांनी सांगितलं होतं, परंतु अजूनही यातला एक आरोपी अजूनही मोकाटच फिरतोय, अजूनही फरारच आहे. तो आरोपी त्याच्याबद्दल अनेक गोष्टींचे वावडे निघतायत, अनेक गोष्टींबद्दल त्याच्याबद्दल अनेक गोष्टी बाहेर येताना दिसतायत. कोण म्हणतं त्याचा मर्डर झालाय, कोण म्हणतं त्याला किडनॅप केलाय, कोण म्हणतं त्याच्याविषयी तो बाहेर ठेवलाय की जेणेकरून तो बाहेरच्या गोष्टी यांना पोचवेल, कोण म्हणतं तो जेलमध्येच आहे परंतु त्याला त्या पद्धतीनं एक वेगळंच एक्सपोज करण्यात आलेलं आहे. अशा एक नव्हे अनेक गोष्टी याच्या भोवती फिरल्या. तो कृष्णा आंधळे मित्रांनो, खरं तर याच्याबद्दल आपण अगोदर खूप व्हिडिओज बनवलेले आहेत, कारण हा खूप खुंकार आणि खूप मोठा डाकू सध्या हा बाहेर वावरत आहे. काय झालंय, जी होती मंडळी याच्यामध्ये इन्व्हॉल्वेशन जी होती त्याच्यामध्ये सुदर्शन घुले आणि हा कृष्णा आंधळे हे खूप महत्वाची पात्र होती या पूर्ण प्रकरणामधली. ह्या कृष्णा आंधळेचा तपास लावण्यासाठी अनेक पोलिसांनी, सीआयडीनं, एसआयटीनं इतके इतके सगळे प्रयत्न केले, परंतु हा सापडलाच नाही. हा सापडलाच नाही आणि हा सापडत नाही म्हणून सीआयडीनं आणि एसआयटीनं जी कोणी याच्या पाठीमागची जी इन्क्वायरी टीम आहे त्यांनी कुठेतरी मग या गोष्टी लक्षात आल्या यांच्याकडे हा या जगात आहे की नाही, हा कृष्णा आंधळे या जगात आहे की नाही, म्हणून त्यांनी रिचौकशी करण्याचा या ठिकाणी प्रयत्न केला किंवा चालू केलं. तर मित्रांनो, सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे हा कृष्णा आंधळे जेव्हापासून फरारी आहे तेव्हापासून ना त्याचा कोणाशी कॉन्टॅक्ट झालेला आहे ना तो कोणाच्याच कॉन्टॅक्टमध्ये आहे. असं जरी वरवर वाटत असलं तरी काही गोष्टी अशा सांगतायत की जो जोपर्यंत कृष्णा आंधळे सॉरी वाल्मिक कराड हा शरण येत नव्हता किंवा तो पोलिसांच्या स्वाधीन होत नव्हता तोपर्यंत त्याचं आणि कृष्णा आंधळेचं संभाषण, बोलणं, चालणं चालू होतं. कारण कृष्णा आंधळेकडे जे चित्रित केलेलं कॅमेऱ्यातलं जे व्हिडिओज होते, फोटोज होते, त्या फोटोज जर कृष्णा आंधळेच्या मोबाईलमध्ये होते आणि कृष्णा आंधळे जर सापडलेला नाही तर मग हे फुटेज समोर आले कसे, हा एक प्रश्न हा एक प्रश्नचिन्ह सगळ्यात मोठं समोर येताना दिसतंय. मग हे सगळं फोटोज किंवा व्हिडिओज असतील किंवा जे चार्जशीटमध्ये अठराशे पानांचं जे चार्जशीट दाखल केलेलं आहे त्याच्यामध्ये पोलिसांनी जे दाखल केलेले त्याच्यामध्ये जे काही आपण बघितलं ते कुठून आलं किंवा त्याचा मागमूस कसा, कुठून, कधी लागला हे सुद्धा समजून घेणं गरजेचं आहे. त्याच्यासाठी आपल्याला ज्या दिवशी वाल्मिक कराड एकतीस डिसेंबरला मला वाटतं काहीतरी शरण आला, त्याच्या आधीची पार्श्वभूमी थोडी समजून घेणं गरजेचं आहे. कारण वाल्मिक कराड त्या अगोदर पोलिसांचं पथक त्याच्या त्याला शोधण्यासाठी अन्यत्र सगळीकडे भटकत होतं. त्याच वेळेस ज्या वेळेस असं सांगितलं जातंय की कृष्णा आंधळे, सुदर्शन घुले आणि सुधीर सांगळे हे तिघे एकत्र होते. पण काही बातम्या अशा आहेत किंवा काही गोष्टी अशा समोर येत आहेत की ते कृष्णा आंधळे सोबत ना सुदर्शन घुले होता ना सुधीर सांगळे होता. तर कृष्णा आंधळे आणि वाल्मिक कराड यांची एकत्र असल्याचं काही गोष्टी समोर येताना दिसत आहेत. आता हे खरं की खोटं हे तपासांतीच लक्षात येईल. परंतु ज्यावेळेस असं समजलं जात होतं की जोपर्यंत तू याच्यापासून लांब राहशील, म्हणजे कोण, कृष्णा आंधळे या सगळ्या भानगडीतून जर लांब राहिला तर यांच्या शिक्षेमध्ये कुठेतरी कपात येईल किंवा कमी होईल, म्हणून त्याला बाहेर ठेवलाय का? कारण जर आपण विचार केला तर याच्यातला प्रमुख आका म्हणून ज्याच्याकडे पाहिलं जातं, जो मेन आहे याच्यामधला, तो वाल्मिक कराड यांची संपत्ती जर बघितली आपण तर संपत्ती इतकी बेमाप संपत्ती आहे, इतकी संपत्ती की त्या संपत्तीची गणनाच होऊ शकत नाही. त्यांचे पुण्यात फ्लॅट्स आहेत, त्यांचे संभाजीनगरमध्ये फ्लॅट्स आहेत, त्यांचे तिकडं बीडमध्ये फ्लॅट्स आहेत, इकडं तिकडं भरपूर ठिकाणी संपत्ती, भरपूर माया त्यांनी गोळा केलेली. अनेक महागड्या गाड्या, महागडे मोबाईल किंवा लॅविश लाईफ जी म्हणतो आपण, रॉयल लाईफ जी जगत होता तो कृष्ण, तो या ठिकाणी अं, वाल्मिक कराड जगत होता. आणि वाल्मिक कराड यांनी ही सगळी लोक सांभाळली होती. त्याच्यामध्ये सुदर्शन घुले हा मेन होता, म्हणजे ह्या टोळीचा प्रमुख सुदर्शन घुले होता. आणि या सगळ्या गोष्टींमध्ये जर कृष्णा आंधळे हा पहिल्यांदाच या सगळ्या गोष्टींमधून पहिल्यापासूनच लांब राहिला आणि तो अजूनही लांबच आहे, तो या गोष्टींमध्ये कुठेही इन्व्हॉल्व झालेला नाही किंवा त्याचं इन्व्हॉल्युशनच या गोष्टींमध्ये झालेलं नाही, हे समजून घेणं खूप गरजेचं आहे. त्याच्यामुळं वाल्मिक कराड आणि कृष्णा आंधळे याचे अत्यंत जवळचे संबंध होते. जिथं वाल्मिक कराड शरण आला त्याच ठिकाणी कृष्णा आंधळे असल्याची दाट शक्यता आहे. तुमचं काय मत आहे, तुमचं काय म्हणणं आहे, या कमेंट्स बॉक्समध्ये नक्की व्यक्त करा. आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपलं चॅनेल लागलीच सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.